हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी मोबाईल घेत होती आणि मोबाईल ठेवत होती असा, तर स्वानंदी रडायला लागत होती आणि मोबाईल असा घेतला की स्वानंदी हसायला लागत होती. तिला इतकं करमते असा मोबाईल घेऊन, इतकं स्वतःला स्वतः दिसते ना ती सेल्फी कॅमेऱ्यामध्ये, तिला खूप आवडते. तर चला मग आज आपण बाळासाठी 6 महिने 7 महिन्याच्या वरती जे बाळ असतात त्याच्यासाठी सॅरालॅक बनवत आहोत. आणि सॅरालॅक दोन प्रकारचे असतात. एक सॅरालॅक असते धान्यांचं आणि एक असते ड्राय इंग्रेडियंट्स, ज्याच्यामध्ये असं धान्य नसून ते ड्राय इंग्रेडियंट्स असतात, जसं की मखाना, पोहे, आणखी मुरमुरे, याच्यापासून ड्राय रोस्ट करून त्याचं हे करायचं आहे आपल्याला सॅरालॅक. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि चला बघा मग कसं झालं सॅरालॅक. आज स्वानंदीसाठी आपण सॅरेलॅक्स बनवूया, Home Made Cerelac. तर सॅरेलॅक बनवण्यासाठी मी या वाटीचे माप घेतलेले आहे आणि ही वाटी माझ्या घरची सगळ्यात छोटी वाटी आहे. बघू शकता तुम्ही, अगदी एवढीशी एवढीशी वाटी आहे आणि या वाटीने मी माप घेतलेलं आहे. स्टार्टिंगला तुम्हीसुद्धा करत असाल सॅरेलॅक्स तर छोट्या वाटीचे किंवा छोट्या कपचे माप घेऊनच सॅरेलॅक बनवा. हे बघा, मी हे जे मखाने घेतलेले आहेत, हे मखाने या वाटीने मी 2.5 वाटी घेतलेले आहे आणि 2.5 वाटी आणि हे पोहे एक वाटीपेक्षा हलकेसे कमी आहे. आणि हे जे मुरमुरे आहेत, हे मुरमुरे अर्धी वाटीपेक्षा अर्धी वाटी आहे. हे अर्धी वाटी, 2.5 वाटी आणि हे एकपेक्षा थोडंसं कमी. हे जे मी प्रमाण घेतलेलं आहे, हे प्रमाण जर कमी जास्त केलं तर काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही मखाण्यांचं जे प्रमाण आहे ते जास्त ठेवा. म्हणजे एक वाटी मखाना घेतला तुम्ही तर अर्धी वाटी पोहा आणि अर्धी वाटी मुरमुरा घेऊ शकता. तर मी कमी प्रमाणात बनवत आहे कारण बाळाला आवडायला पाहिजे आणि मी फर्स्ट टाईम बनवत असल्याकारणाने बाळाला आवडते की नाही हे बघायचं आहे. 2 बदाम घेतलेले आहे आणि 2 काजू घेतलेले आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस ड्राय ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे 5च जिन्नसपासून सॅरालॅक बनवायचं आहे. 1 2 3 4 5, 5. ओके, चला सगळ्यात आधी आपण मखाना भाजून घेऊ. नंतर तो हलकासा 50% भाजत आला नंतर आपण पोहे टाकू. पोहे आणि मखाना 70% भाजला गेला की आपण मुरमुरे आणि काजू बदाम टाकून देऊ. ओके, चला मग.
हे घ्या मखाना. आपल्याला कसलंही याच्यामध्ये तेलकट प्रमाण टाकायचं नाही, म्हणजे तूप वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, कारण 1 वर्षापर्यंत बाळाला तूप पण कमी प्रमाणात द्यावं. आणि मी भरपूर बघितले यूट्यूबवरती व्हिडिओ, त्याच्यामध्ये भरपूर असं तुपाचं प्रमाण वगैरे दाखवलेलं आहे, पण असं काहीच करू नका. शेवटी ते सुद्धा तेलकटच आहे, तूप असूनही ते तेलच आहे, तेलातलाच प्रकार आहे. आणि हे आहे मखाने टाकलेले आहे. आता मखाने भाजून घेऊया आणि मखाने आपल्याला 50% भाजून घ्यायचे आहे. 50%, कारण 50% का भाजायचे आहेत तर मखाने व्हायला थोडासा वेळ लागतो, पोहे व्हायला त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो आणि मुरमुरे व्हायला त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो. आणि काजू बदाम आपण याच्यामध्येच टाकून देऊया. हे बघा, हे आहे काजू आणि बदाम. 2 काजू आणि 2च बदाम घेतलेले आहे मी, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि हा जो हे जे हे आहे सेरेलॅक, तुम्ही अगदी 6 महिन्याच्या बाळाला नका देऊ. माझं बाळ आता 7 महिन्याचं होत आहे म्हणून मी तिला हा देत आहे. अगदी 6 महिन्याच्या बाळाला लिक्विडच द्यायचं आणि असं काही होममेड करून वगैरे नाही द्यायचं. डाळीचं पाणी वगैरे दिलं तरीही चालते, कारण थोडीशी पचनशक्ती आपण किती म्हटलं तरी बाळांची कमजोरच असते, ते नंतर आहे. म्हणून हे बघा अगदी आता भाजत आलेला आहे 50% हे. आता आपण पोहे टाकून घेऊया. हां, पोहे आपण टाकणार आहे आता. आता पोहे थोडेसे झाले, लो फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे ड्राय रोस्ट करायचं आहे. थांब थांब 2 मिनिट. आणि नंतर आपल्याला हे सगळे जिन्नस थंड करून छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. असं भगरसरच फिरवायचे आहे रवाळ टेक्स्चरमध्ये. हा टाक. हां, आता आपण मुरमुरे पण टाकलेले आहे. हे बघ, अगदी हे एक छोटं भांडं असते ना मिक्सरचं आपलं, त्याच्यामध्ये मावतील असं बरोबर झालेलं आहे. तुम्ही सुद्धा स्टार्टिंगला करत असाल तर हेच प्रमाण घ्या, नंतर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. आणि असं काही नाही की मी सांगितलं त्याच प्रमाणात बनवा लागते, असं काही नाही. मखाना तुम्ही थोडासा जास्त घ्या, पोहे आणि मुरमुरे त्याच्यापेक्षा थोडेफार कमी घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, आता आपण बघूया. तुम्हाला आवाज आला असेल, पण तरीसुद्धा आतमध्ये थोडंसं कडक आहे. तर आणखी 2 मिनटं रोस्ट करून घेऊ.
झालेलं आहे तसं तर. आता झालं, गॅस बंद करून घेऊ आपण आणि हे थोडंसं थंड होऊ देऊ आणि मिक्सरमधून फिरवून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला कसलंच गोड वगैरे काही टाकायचं नाही आहे. गोड तुमची इच्छा असेल तर तुम्ही खजूर वगैरे टाकू शकता, पण मी तर काही टाकणार नाही आहे याच्यामध्ये गोड.
खजूरच्या बिया तर
हो, खजूर ते दुसऱ्या सॅरेलॅक्समध्ये टाकणार. याच्यामध्ये गोड टाकायची काही आवश्यकता नाही आहे.
कधी करशील मग?
ते नंतर करीन आता. आधी हा तर आवडला पाहिजे, मग तो डाळीचा.
हे मग हे?
ते पण करीन मग. तर आता आपण हे थंड होऊ देऊ, मग मिक्सरमधून फिरू, थंड होण्यासाठी ठेवू. आता पूर्ण जिन्नस हे थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फिरून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे. हे थोडंसं जास्त बारीक झालं, याच्यापेक्षा जाडसर राहिलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. खूपच बारीक झालं ना?
बरोबर झालं.
बरोबर झालं. आता हे करायचं कसं, तर काहीच नाही, फक्त तुम्ही कडक एकदम वाफडतं पाणी जे असते ते पाणी घेऊन छान हे पण करू शकता. म्हणजे उकडतं पाणी घ्यायचं आणि हे वाटीमध्ये 2 चम्मच घ्यायचं आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये, उकडत्या पाण्यामध्ये हे भिजवू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली पाण्यामध्ये मिक्स करून गॅसवरती तुम्ही गरम पण करू शकता. दोनपैकी तुम्ही कसंही प्रकारे हे तयार करू शकता. आणि मी कसं तयार करते हे तुम्हाला पुढे मी दाखवणारच. हा मी तयार केलेला आहे सॅरेलॅक आणि इथे मी पाणी उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 चम्मचभर तो सॅरेलॅक आपण जो बनवला तो टाकला. आणि बनवता बनवता माझं खरंच लक्ष नाही व्हिडिओ करायचं. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचा सॅरेलॅक बनवायचा. बस आता फ्लेम बंद करते. तुम्ही उकडून पाण्यामध्ये पण सॅरेलॅक बनवू शकता किंवा उकडतं पाणी त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकून तुम्ही गॅसवर ठेवायची पण आवश्यकता नाही आहे तो सॅरेलॅक. पण मी असा बनवला आहे. आता बघते माझं बाळ काय म्हणते, खाते की नाही खात. चला बघू. जो मखाण्यांचा सॅरेलॅक आहे तो पिल्लूला खूप आवडलेला आहे. आता मला परत करावा लागेल. हो, ते बघ मिरची आली, मिरची.
आली मिरची. आता मला परत करावं लागेल पिल्लूसाठी सेरेलॅक. हो ना पिल्लू? अगं बाई, कधीच एवढं खात नाही ना, दुसरं काही बनवली तर बेस्ट. आजचं सेरेलॅक मखाना, मुरमुरा अँड पोहा ह्या तीन याचा होता. प्रचंड आवडलेला आहे. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही अशी न दळता थोडीफार दरदरी रवेदार जरी दळली तरी चालते. आणि अशा प्रकारे मी केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला, मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you. टरबूजचा ज्यूस पित आहे आमची स्वानंदी. आणि अशा प्रकारे स्वानंदीला खूप टेस्टी असा सेरेलॅक आवडलेला आहे. आणि तिने खूप छान एवढा आवडीने तिने सिरियसली अशा काही वस्तू खाल्लेला नाही आहे. हे बघ पिल्लू, हे बघ. पण तिला हा सेरेलॅक खूप आवडलेला आहे. आणि आपला आता सेकंड व्हिडिओ राहणार आहे की जो धान्यांचा सेरेलॅक किंवा त्याला सॅरामॅक्स असं म्हणतात, तो येणार आहे आता. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, thank you so much all of you.